Hi, hello, welcome back to my channel. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आवळ्याचं जे च्यवनप्राश असतं ते कसं करायचं. थंडी सुटली की असे रसरशीत आवळे येतात मार्केटमध्ये आणि बघितले का ते घ्यावेच वाटतात. तर मी आज तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की बघा. तर आपण जे च्यवनप्राश बनवणार आहे आवळ्याचं किंवा आवळा प्राशनसुद्धा तुम्ही म्हणू शकता, तर त्याच्यासाठी हे असे मोठे आवळे आणायचे. इथे मी अर्धा किलो आवळे यूज करणार आहे. तर आवळे असे धुतल्यानंतर असे स्टीम करायला ठेवून द्यायचे. माझ्याकडे स्टीमर नाही आहे, मी चाळणीमध्ये आवळे स्टीम करायला ठेवलेले आहेत. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्याचा यूज करा. आणि ह्याला एक 10 ते 15 मिनटं आपण स्टीम करून घेऊयात. आवळे स्टीम करायला ठेवले तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये टाकायचा जो मसाला आहे तो बारीक करून घेऊयात. याच्यामध्ये मी 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत, एक 5 ते 6 काळी मिरी घेतलेली आहे आणि हे बघा हे सुंठ आहे. तर याला आपण त्याची पूड करून घेऊयात. तर आवळे म्हणजे स्टीम करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता ते असे ॲटोमॅटिक सुकतात सुद्धा. आणि इकडे मी त्याच्या प्राशनमध्ये टाकण्यासाठी जो मसाला तयार केला तो पण रेडी. आणि एक वाटी गूळ मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. मसाल्यामध्ये मी मगाशी विलायची दाखवायची राहून गेली होती, विलायचीसुद्धा मी याच्यामध्ये 3 ते 4 पाकळ्या कुटून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्याकडे जर पावडर असेल तर तुम्ही पावडर देखील वापरू शकता, पण मी इथे रॉ मटेरियलच वापरलेलं आहे. तर आवळे मी असे थंड करून घेतलेले आहेत. आता त्याला मी असे सुट्टे सुट्टे करून घेते आणि मिक्सरमध्ये याची एकदम बारीक पेस्ट करून घेते. तर अशा पद्धतीने मी हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे आणि कडेमध्ये काढलेलं आहे. आता आपण ह्याला पुढची प्रोसेस करायला घेऊयात. तर कढई तापलेली आहे, आता याच्यामध्ये मी टाकून घेते जो मी गूळ एक वाटी काढला होता तो, आणि हलवून घ्यायचं. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या इच्छेनुसार करू शकता. तर गूळ मेल्ट झालेला आहे, त्याच्यामध्ये आता मी हे जी पावडर केली होती ते सगळं टाकून देते. आणि थोडीशी दालचिनी पावडर देखील टाकते. चांगलं हलवून घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनिटं आपण ह्याला आता चांगलं अजून एक थोडंसं गरम करून घेऊयात. याच्यामध्ये मी थोडंसं आपलं घरातलं तूप टाकते.
आता मी हे सगळं थंड करून घेते. तर इथं बघा, माझं मी हे थंड करून एका डब्यामध्ये काढलेलं आहे. मी तुम्हाला ह्याची टेस्ट करून दाखवते. मस्त झालेलं आहे टेस्टला एकदम. तर तुम्ही ह्याला 2-3 महिने असंच स्टोअर करून ठेवू शकता, ह्याला काही होत नाही. आणि शिवाय ज्यांना इम्युनिटी कमी आहे, Immunity Boost करायचे, हिमोग्लोबिन कमी आहे आणि skin problem, hair fall problem, हेअरचे काही काही प्रॉब्लेम्स असतात, तर असा आवळ्याची कँडी किंवा आवळ्याचे प्राशन असं तयार करून खाल्ल्याने हे प्रॉब्लेम्स थोडेसे कमी होतात. तर तुम्ही हे अशी रेसिपी ट्राय करा. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.